श्री स्वामी समर्थ. मी मालिनी, malini's lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, बघा आज हे जे दृश्य दिसत आहे ते केंद्रामधलं आणि मी आमच्या गावातील एक छोटंसं, आता केंद्र कोणतंही छोटंसं नसतं, कारण आता केंद्राचं बांधकाम होत आहे, मोठं केंद्र होणार आहे, पण सध्या एका हॉलमध्ये हे केंद्र आहे. कारण स्वामींचा जिथे निवास ती जागा कधीच छोटी नसणार, कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक. तर स्वामीसाठी बघा मला नैवेद्य करायचा होता, पण एक गोष्ट महत्त्वाची की नैवेद्याची माझी जी तारीख आहे त्या दिवशी माझी तब्येत अचानक एवढी बिघडलेली होती आणि मला काही समजत नव्हतं.
बासुंदी केली आणि स्वामीला नेली एक वाटी आणि एक वाटी आहे इथे. तर आता राहिल्या ज्या पोळ्या, त्या पोळ्या आता करून घेते मी. आणि फायनली यामध्ये आता तेल टाकूया आपण आणि पोळ्या करून घेऊया.
म्हणजे मी तब्बल एवढ्या उशिरा उठले आणि लक्षात आले की अरे बापरे, आज आपली नैवेद्य आरती आहे, मग काय करावं.
कारण कसं असतं ना की ज्या गोष्टी घाईत होतात पण त्या खरंच कधी कधी खूप चांगल्या पण होतात, असं नाही आहे.
आणि माझ्याकडं फक्त ते फक्त वीस मिनिट बाकी होते.
तर दूध तापवलं पण फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलं होतं, तर आता फ्रीजमध्ये दूध ठेवते इथे.
तर मी या वीस मिनिटामध्ये काय केलं, तर या वीस मिनिटामध्ये मी एकीकडे बासुंदी करण्यासाठी गॅसवर ठेवली, दुसरीकडे बघा तेल टाकलं आणि कणिक मळून पुऱ्या करायला सुरुवात केली आणि एक एका गॅसवर मी कुकर लावलं.
आता ठेवलं आणि फ्रीज जाऊ द्या काय तुम्हाला.
तब्बल हा पूर्ण स्वयंपाक वीस मिनिटात झाला. म्हणजे वरण भात आणि बासुंदी आणि पुऱ्या, आणि त्यासोबत मी मिरच्याचा खार जो लोणचं असतं ते लोणचं नैवेद्यामध्ये वापरलं. आता एवढी झटपट माझी तयारी होती, कारण साडेदहाला केंद्रात नैवेद्य स्वामीला दाखवावा लागतो आणि ती वेळ पुढे जाता नव्हती. ही तर धुकधुक एक माझ्या मनामध्ये होती. तर स्वामीला म्हटलं, आता स्वामी तुम्हाला तर माहीत आहे की मी मनानं काही एक म्हणजे असं मुद्दामून उशीर काही केलेला नाही आहे, तर माझी तब्येत जी बिघडली होती तर मी कसं करणार, पण साडेदहाला नैवेद्य पोहोचायचाच होता, ही एक जिद्द मनामध्ये ठेवली. आणि आता पुऱ्या माझ्या करून झाल्या, इथे बासुंदी पण झालेली आहे, कुकर पण एका साईडला झालेलं होतं. बघा कधी कधी मला फक्त कुकर लावायलाच पंधरा मिनिट लागतात आणि तब्बल मी इथे दहा अकरा पुऱ्या तळून घेतल्या, कणिक मळून घेतली, म्हणजे पुऱ्या करून घेतल्या, बासुंदी करून घेतली आणि त्याचबरोबर का एकीकडे ताट मांडायला पुऱ्या तळत तळत सुरुवात केली, म्हणजे स्वामींचं नैवेद्याचं ताट. एक सांगण्याचा उद्देश म्हणजे मला असं वाटत होते की हे जे मी स्वयंपाक करते त्यावेळेला खरंच असं की मला एवढा झटपट स्वयंपाक झाला कसा काही समजलंच नाही. साक्षात स्वामीच माझ्यासोबत स्वयंपाक करू लागायला होते का काय असा प्रश्न पण मला पडला. आणि फ्रीजमध्ये दोन विड्याची पाने पण पडलेली होती नागवेलीची, त्याचा विडा पण बनवून घेतला. आणि बघा एवढी झटपट आहे की तसेच भांडे उचलून मी नैवेद्यावर आता हे वरण टाकून घेतलं, त्यावर आता तूप पण टाकून घेते, कारण वरण भातावर तूप आणि बासुंदी पुरी आणि तिखट दोन पापड्यासुद्धा मी तिथे तळल्या होत्या. तिखट का तळल्या, कारण मला भजी करण्यासाठी वेळ नव्हता. भजी म्हणजे तिखट काही नव्हतं असं. तर हे घेऊन मी केंद्रामध्ये आले बघा. केंद्रात स्वामींच्या समोर स्वामींना फुलं अर्पण केलं, नैवेद्य अर्पण केला आणि तेथे बसून अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप केला. आता अक्षरशः म्हणजे तिथं मी साडेदहाला पोहोचले. विशेष गोष्ट, साडेदहाला स्वामींच्या पुढे माझं ताट ठेवण्यात आलं आणि ज्या वेळेला मी केंद्रात जात होते त्यावेळेला केंद्राचं गेट हे कधी वेळ लागतो बघा उघडायला, पण त्यावेळेला अचानक कुणीतरी तिथे गेले एक काका आणि ते बाहेर येऊ लागले. तर मी म्हटलं की चला तुम्ही गेट लावू नका, मला नैवेद्य न्यायचा. आणि बरोबर साडेदहाला माझा केंद्रामधला नैवेद्य हा दाखवणं झाला होता. आता इथे काही घड्याळ नव्हती मी तुम्हाला दाखवायला, पण मी मोबाईलवर पाहिलं, घड्याळ आहे बाजूला, पण ती काय एवढी बरोबर नाही असं म्हणतात. पण माझ्या मोबाईलच्या वेळ तर एवढा बरोबर राहता. स्वामींना मी मुजरा केला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आणि त्यांना माझी माफी मी मागितली की खरंच स्वामी माझ्याकडून आज एवढं काही तुमच्यासाठी नैवेद्यात करणं झालं नाही, जे काही केलं मी तुमच्यासाठी ते खरंच तुम्ही माझा हा नैवेद्य आज जे तुमच्यासाठी मी केला ते स्वीकार करा. आणि खरंच स्वामी म्हणजे आता आपण जी भावना एक अशी श्रद्धा असते की स्वामींच्या समोर नैवेद्य ठेवला आणि ते स्वामींनी स्वीकार केला, खाल्ला, अशी एक संकेत पण मिळतो की खरंच स्वामींनी हा नैवेद्य खाल्ला. आणि काही गोष्टी इतरांशी शेअर पण करायच्या नसतात, कारण आपल्याला काही अनुभव आलेले असतात तर ते दुसऱ्यांना सांगू नये असं पण म्हणतात. तर आता इथे तब्बल मी आणि स्वामीच फक्त केंद्रामध्ये, बाकी कोणीही नव्हतं. पण मला असं इतकं चांगलं वाटत होतं की मनात एक आपण म्हणतो ना एक फिलिंग, एक खूप भारी फिलिंग येत होती. जशी कुठे श्रद्धा आणि भक्ती लागली तर त्या ठिकाणी जशी मंदिरात गेल्याने, आता हे तर स्वामीचंच केंद्र म्हणजे मंदिरच, इथं पण मला फिलिंग खूप छान आली. मी स्वामींना मुजरा केला आणि स्वामींचं जेवण झालं. अकरा माळी जप करून झाला, एकटीनेच बसून जप केला. म्हणजे अक्षरशः ही पहिली वेळ होती की मी स्वामींसाठी नैवेद्य घेऊन केंद्रात एकटी आली. कारण केंद्रामध्ये आमच्याकडं कसं आहे, फक्त
पोचले घरी गर्दा खूप पडलेला आहे आणि स्वयंपाक पण राहिला, स्वामींना घरच्या नैवेद्य पण राहिला. परिस्थिती अशी म्हणजे हे झाली ना की तब्येत काही बरोबर नाही आणि त्यामुळे वाटलं होतं स्वामींचा नैवेद्य माझा कसा होईल, कारण नऊ पंचावन्नला नऊ पंचावन्नला मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आता स्वामींच्या स्वयंपाकात सकाळचा नैवेद्य म्हणलं तर खिचडी वगैरे चालत नाही, त्यामुळे नाही का मी कुकर लावलं आणि एकीकडे एका गॅसवर बासुंदी ठेवली, एकीकडे कुकर लावलं आणि कसं तरी पुऱ्या केल्या आणि त्याच्यासोबत सोबत मिरच्याचं लोणचं स्वामींना दिलं आणि दोन तिखट पापड्या तळल्या. म्हणजे कशामुळं तर भजे नाही आहेत तर चांगलं गोड स्वामींना लागावं म्हणून. म्हणजे एक भावना होती की साडेदहाला नैवेद्य पोहोचायचा स्वामीचा आणि खरंच स्वामीनं ते माझ्याकडून करून, ज्यावेळेला इच्छा असते ना, श्रद्धा असते ना, त्यावेळेला स्वामी आपल्याकडून ते सर्व काही करून घेतात. आणि कम्प्लेट असं मला वाटलं होतं की उशीर होऊ नये, तर कम्प्लेट साडेदहाला माझा तिथपर्यंत नैवेद्य पोहोचला आणि स्वामींपर्यंत नैवेद्य झाला. आणि खरंच कुणाची साथ असो पण असो, पण स्वामींची साथ जर आपल्यासोबत असेल ना तर कधी कधी असा प्रसंग येतो की जिथं आपल्याला वाटतं हरल्यासारखं आणि ती गोष्ट त्याच वेळेत हवी, तर ते स्वामी बरोबर करून घेतात. आणि माझ्यासोबत असे अनुभव खूप वेळा घडलेले आहेत. तर असो, नैवेद्य झाला आणि आता घरचा पण नैवेद्य राहिलाय माझा स्वामीचा. तर बघा आता नैवेद्य घेऊन आले मी, कुलूप उघडला, तर स्वामींचा नैवेद्य तर घेऊन आलेली आहे. आता हे हे आता ठेवते आणि घरच्यासाठी स्वामींसाठी गरम पुऱ्या बनवते आणि नैवेद्य करते. तर फायनली माझा जातानाचा गर्दा तुम्ही बघा. आता खिडकी उघडते, खिडकीमुळे अंधार दिसतोय, कारण खिडकी उघडली नाही तर अंधार दिसतोय. तर आता इथून प्रकाश येतो, कारण या साईडला आमच्या खिडकी नाही आहे, पण एअर फॅन आहे. आणि आता गर्दा बघा, फायनली मला स्वामीसाठी पुऱ्या करायच्या आणि आता तेल वगैरे टाकून घेते मी आणि पुऱ्याला सुरुवात करते. आणि खरं तुमच्यासोबत सुद्धा यायला मला इतका वेळ भेटेना ना की मी प्रयत्न करते मी की चला वेळ तुमच्यासाठी द्यावा द्यावा, पण होतच नाहीये, कारण तब्येत अशी की सांगूच नका. आता एवढी कणिक राहिलेली होती माझी मळायची, आता तुम्हाला खरंच वाटेल.
त्या स्वामीसाठी पण पुऱ्या वगैरे करून घेतल्या आणि घरी स्वामींच्या म्हणजे आपल्या देवघरामध्ये सुद्धा स्वामींना, देवघरातील देवांनासुद्धा मी नैवेद्य दाखवायला घेतला. बघा इथे अगरबत्ती ओवाळून घेते अगोदर, कारण कोणत्याही नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर अगरबत्ती ओवाळलेली जाते. तर मी आता इथे अगरबत्ती ओवाळून घेतली आणि आता इथे खाली मंडल काढून पण घेते. बघा अगरबत्ती थोडी शांत झाली होती तर पुन्हा मी त्याला लावून घेतलं. आता एक जी असं असतं ना की देवाच्या समोर गेलं तर काही चुका होऊ नये पण वाटतं, पण आहे देव आपल्याला जर श्रद्धा भक्ती असेल तर चुकासुद्धा माफ करतात, कारण आपण माणूस आहेत आणि आपल्या हाताने चुका मनुष्याच्या हाताने ह्या होतच असतात, यात काही शंका नाही आहे, कारण एवढे परफेक्ट आपण नसतो पण. तर आता स्वामींना नैवेद्य मी दाखवून घेते, कारण नैवेद्यामध्ये फूल किंवा काहीतरी तुळशीचं पान लागतं, पण आता तुळशीचं पान शुक्रवार आहे तर काही तोडायचं नव्हतं, त्यामुळे मी इथे याचंच पान घेतलं, फूल घेतलं आणि फुलाच्याद्वारे स्वामींना मी नैवेद्य दाखवत होते. तर तीन वेळा हा गायत्री मंत्र पण मी म्हटला, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. प्राणाय स्वा, ओम आपणाय स्वा, व्यानाय स्वा, उदानाय स्वा, समानाय स्वा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वा. पुन्हा एकदा तीच प्रक्रिया मी केली आणि बघा, स्वामींना नैवेद्य ठेवला. कसं आज प्रसन्न पण मला वाटत होतं. तर आता स्वामींना नैवेद्य झाला, पण स्वामींची जी नित्यसेवा आहे ती पण करून घ्यायची. आणि नित्यसेवा ही मी कधीही नित्यपुस्तकात जे काही नित्यसेवा आहेत त्या करून घेत असते. म्हणजे श्रीसुक्ताचं पठण एक वेळा आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा आणि शुक्रवारचा दिवस म्हटलं तर श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र हे एक वेळा का होईना घरात वाचलं तर ते सुद्धा प्रसन्न असं वातावरण असतं. आता स्वामींना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर पंधरा ते वीस मिनटं त्यांच्यासमोर ठेवायचं आणि त्यापर्यंत आप तोपर्यंत आपल्या सेवा करून मी घ्या घेतल्या. आणि खरंच सेवा करतानासुद्धा काही विचार मनामध्ये येऊ नये असं आपल्याला वाटतं, कारण मन लावून जर सेवा केल्या तर त्या देवापर्यंत खरंच पोहोचतात. आणि एकदा का देवाजवळ बसलं तर आपण सर्व काही विसरत असतो. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.